शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा महापालिका क्षेत्रात शाखा उद्घाटनाचा धडाका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा महानगरपालिका क्षेत्रात शाखा उद्घाटनाचा जोरदार धडाका सुरू असून शिवसेना सचिव विनायक राऊत, शिवसेना विभागीय नेते सुनील प्रभू व शिवसेना उपनेते व संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील यांच्या आदेशानुसार सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत यांनी आगामी महापालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. सध्या महापालिका क्षेत्रात शाखा उद्घाटनाचा धडाका राजपूत यांनी लावला असून प्रत्येक प्रभागामध्ये जास्तीत जास्त शाखा बांधणीचे काम सुरू असून सांगली शहरातील प्रभाग क्रमांक सतरामधील चांदणी चौक व प्रभाग क्रमांक दहामधील रेल्वे स्टेशन चौक येथे शाखा उद्घाटन करण्यात आले. याचे नियोजन उपजिल्हा प्रमुख भगवानदास केंगार, सांगली विधानसभा क्षेत्र संघटक लक्ष्मण वडार, शहर प्रमुख रवी कुकडे व मयूर घोडके यांनी केले. तर जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत यांच्या धडाकेबाज कामगिरीमुळे पदाधिकारी व शिवसैनिकांमध्ये नवचैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. तर आज शिवसेना राज्य संघटक व सांगली जिल्हा महानगरपालिकेचे निरीक्षक नावेज मुल्ला व सांगली विधानसभा संपर्क प्रमुख प्रथमेश गायकवाड यांची सर्व पदाधिकाऱ्यांसोबत बैठक संपन्न झाली. तरी राज्य संघटक नवेज मुल्ला यांच्याकडून सर्व उमेदवार स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचे सांगण्यात आले व तशी तयारी झाली असल्याचे जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत यांच्याकडून यावेळी सांगण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख भगवानदास केंगार, महादेव मगदूम, तालुका प्रमुख प्रताप विचारे, सनी कोरे, विधानसभा क्षेत्रप्रमुख ओंकार देशपांडे, विष्णू पाटील, विधानसभा संघटक लक्ष्मण वडार, किरण कांबळे, सांगली शहर प्रमुख मयूर घोडके, रवी कुकडे, रुपेश मोकाशी, मिरज शहर प्रमुख बाळासाहेब हत्तेकर, सुरेश भोसले, कुपवाड शहर प्रमुख विजय गडदे, विठ्ठल संगपाळ, युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत यांच्यासह अनेक पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.